Rashtrayswaha.
आणि म्हणून savarkar 37ला काँग्रेसमध्ये गेले नाहीत. ही मूळ पोटदुखी आहे. आता 47च्या आधी जी शेवटची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं. त्याच्या आधी एक सार्वत्रिक निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या विरोधामध्ये hindu महासभा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली. पण संपूर्ण 36 करोड hindu समाज हा 1919-20 पासून संपूर्णपणे गांधीजींचं नेतृत्व मान्य करून सत्य अहिंसेच्या सत्याग्रहाच्या मार्गाने चालत होता. 17-18 वर्ष त्यांना त्या मार्गाची सवय लागलेली होती. त्या विचारसरणी त्यांच्या नसानसामध्ये भिनलेली होती. दुसरा काही विचार असू शकतो, हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व असाही एक विचार असू शकतो. हा विचारच 17-18 वर्ष समाजाला माहीतच नव्हता. असा सांगणारा एक समाज, असा सांगणारा एक महापुरुष, 36 करोड लोक 18-20 वर्ष ज्या एकाच मार्गाने चालले तो मार्ग चुकीचा आहे, त्या मार्गाने चालत राहिला तर या देशाचे तुकडे होतील हे सांगणारा एक महापुरुष पहिल्यांदा लोकांनी पाहिला. त्या महापुरुषाचं नाव आहे विनायक दामोदर savarkar. कसं पटणार, कसं पटणार हो? 20 वर्ष मनावर रक्तात जे बिंबवलं गेलेलं आहे त्याच्या विरुद्धच अचानक विरुद्धच काहीतरी सांगायला लागलाय हा. कसं पटेल माणसांना? अवघड आहे पटणं. तेवढ्यात निवडणूक आली. निवडणुकीमध्ये अत्यंत इमोशनल प्ले कार्ड खेळलं गेलं. कारण तोपर्यंत मुस्लिम लीग पाकिस्तानची मागणी धरून ठेवलेली होती. आता काहीही झालं तरी हा देश तुटणार हे नक्की झालेलं होतं. आणि देश तुटणार, देशाचे तुकडे होणार, हिंदुस्तान पाकिस्तान तयार होणार ही पार्श्वभूमी होती. ह्या पार्श्वभूमीवर निवडणुका लढवल्या गेल्या. 20 वर्ष एका माणसाच्या नेतृत्वाखाली चाललेला हा समाज, त्या माणसाने इलेक्शनमध्ये इमोशनल ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. काय वाटेल तर झालं तरी या देशाचे तुकडे होणार नाहीत. देशाचे तुकडे होण्याआधी माझ्या देहाचे तुकडे होतील, पण मी देशाचे तुकडे होऊ देणार नाही. एक वयोवृद्ध माणूस अशा पद्धतीने जर सातत्याने सांगत असेल आणि त्याच्याच नेतृत्वाखाली 20 वर्ष समाज चालत असेल तर नकळतपणे तो त्यांच्यावर विश्वास ठेवणार. आणि लोकांनी या वाक्यावर विश्वास ठेवला आणि सावरकरांच्या नेतृत्वाखाली hindu महासभेचा सपशेल पराभव झाला.
काँग्रेस निवडून आलं, लोकांना विश्वास वाटला की देशाची शकलं होणार नाहीत, हिंदुस्थान पाकिस्तान निर्माण होणार नाही, कारण आम्हाला गांधीजींनी शब्द दिलेला आहे. ज्या गांधींच्या शब्दाखातर आम्ही 20 वर्ष एक गाल मारला दुसरा गाल पुढे केलेला आहे. 20 वर्ष गांधींच्या शब्दाखाली एक माणसाला गोळी लागून पडला, दुसरा माणूस गोळी खायला तयार झालेला आहे. आम्ही सगळे अहिंसेचे पुजारी आहोत. ह्या माणसाने शब्द दिला, हा माणूस कधी आमचा शब्द पाळणार नाही, असं होणार नाही, हा एक पूर्ण विश्वास. आणि त्या विश्वासाला 47ला तडा गेला. त्या विश्वासाला 47ला तडा गेला. जो माणूस सांगत होता माझ्या देहाचे तुकडे होतील पण या मातृभूमीचे तुकडे होणार नाहीत, देह तसाच राहिला, मातृभूमीचे मात्र तुकडे झाले, देहाचे तुकडे झाले नाहीत. खरं कोण ठरलं? savarkar खरे ठरले. आता समाजाला लक्षात आलं, अरे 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 आपण फार मोठी चूक केली. एक माणूस जीवाच्या आकांताने पोट तिडकीने सांगत होता की एवढा समाज एका माणसाच्या नेतृत्वाखाली ज्या मार्गाने चाललाय हा मार्ग देशाचे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही. आपण त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी आपला विश्वासघात केला. आणि जो माणूस हे सांगत होता, ज्याला आम्ही अव्हेरलं, ज्याला आम्ही निवडणुकीमध्ये पाडलं, तोच माणूस खरा ठरला. पहिलं 47ला देश आल्यानंतरचं जे मंत्रिमंडळ बनलं ते बाय इलेक्टेड मंत्रिमंडळ नव्हतं, कोणीही इलेक्शनमध्ये निवडून आलेलं नव्हतं, सिलेक्टेड मंत्रिमंडळ होतं. म्हणून नेहरूंच्या पंतप्रधान असतानाच्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये hindu महासभेचे सुद्धा दोघ जण मंत्री होते, कारण ते सर्वांचं एकत्रित होतं. म्हणून तर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा त्यांच्या पहिल्या मंत्रिमंडळाचे सभासद होते, केंद्रीय कायदेमंत्री होते. ते कधी काँग्रेसचे नव्हते, पण ते मंत्रिमंडळात होते. hindu महासभेचे मंत्रिमंडळात होते, मुस्लिम लीगचे मंत्रिमंडळात होते, कारण हे सर्वांनी मिळून एकत्रितपणे बनवलेलं होतं. आता पहिली निवडणूक येणार होती ती 5 वर्षांनी 52ला, आणि खरी सर्वांची सत्व परीक्षा होती ती निवडणुकीमध्ये 52च्या. अख्ख्या समाजाला डोळे उघडलेले होते, झोपेतनं जागे झालेले होते आणि लक्षात आलेलं होतं की savarkar नावाचा जो माणूस आहे तोच इथे तारू शकतो. कारण 47ला जी अभूतपूर्व हिंदूंची कत्तल झाली, 70 लाख hindu निर्वासित पाकिस्तानमधनं इथे आले.
रेल्वेच्या गाड्याच्या गाड्या भरून इथे आल्या. हे सर्व दृश्य लोकांनी पाहिलेलं होतं. गांधींनी आपल्याला सपशेल फसवलंय, काँग्रेसनी आपल्याला सपशेल फसवलंय, हे लोकांच्या लक्षात आलेलं होतं. आणि हे असंच होणार हे भाकीत 10 वर्षापूर्वीपासून एक माणूस savarkar नावाचा सातत्याने सभांमधून सांगतोय, आपण त्याचं ऐकलं नाही. हे शल्य, हे दुःख मनामध्ये प्रत्येकाच्या भिनलेलं होतं. आपलेच नातेवाईक, आपलेच सगळे सोयरे मेलेले बघितलेले होते, प्रेतांच्या गाड्या भरलेल्या पाहिलेल्या होत्या. नेहरूंच्या लक्षात आलं की आता 52ची निवडणूक आपण बाप जन्मात जिंकू शकत नाही. आता जर hindu महासभा हरवायची असेल, आता जर savarkar पडायचे असतील, तर आता परमेश्वराने एक काहीतरी नियतीने असा चमत्कार करायला पाहिजे, एक काहीतरी मिरॅकल घडलं पाहिजे, तर आणि तरच आपण पुन्हा निवडणुकीमध्ये जिंकून येऊ. आणि ते मिरॅकल नथुराम गोडसेने घडवलं. गांधीजींची हत्या केली. नथुराम गोडसे hindu महासभेचा सभासद, hindu महासभेचं सलग 10 वर्ष अध्यक्षपद भूषवणारे savarkar, आणि बरोबर नेहरूंच्या हातामध्ये कोलीत मिळालं आणि काहीही संबंध नसताना गांधी हत्या केसमध्ये एका म्हातारा माणसाला, निशस्त्र म्हाताऱ्या माणसाला ठार मारलं, खून केला. त्या हत्येच्या आरोपाखाली आरोपी क्रमांक 8 बनवण्याची सुवर्ण संधी गोडसेनी नेहरूंना दिली.
Rashtrayswaha.